आपल्याला या सापडलेल्या आहेत. तुम्ही कशावरून ओळखल्या बरं त्या? कशावरून ओळखल्या पेन्सिली? रंगांमुळे. प्रत्येकाचे असे वेगवेगळे रंग आहेत होते आणि जेव्हा रंग सारखा होता तेव्हा तुम्ही कशावरून ओळखल्या? आकारावरून. एकाची मोठी होती, एकाची छोटी होती. पण जेव्हा दोन्ही पेन्सिली छोट्या होत्या तेव्हा तुम्ही म्हणाले, एक जण म्हणाली की माझी पेन्सिल कशी आहे, टोकदार आहे, आणि एक म्हणाली माझी टोकदार नाही म्हणजे बोथट आहे. आता हे झालं पेन्सिलींच्या, म्हणजे वस्तूंना रंग असतो, वस्तूंना आकार पण असतो. काही मुलांना वेगवेगळ्या रंगांची फुलं आवडली, प्रत्येकाची आवड वेगळी आहे, त्याला रंग तिथं त्या रंगांनी त्यांनी फुलं ओळखली. काही मुलांनी सांगितलं, त्यांच्यासमोर मिरच्या होत्या, त्यांनी सांगितले एक कच्ची मिरची आहे, एक पिकलेली आहे. कैरी असते कच्ची, आंबा असतो पिकलेला, म्हणजे त्यांच्या अंगी गुण आहे. तुम्ही आंबा खाल्ल्यावर तुमच्या लक्षात येईल हा पिकलेला आहे, हा कच्चा आहे, त्याचा गुण लक्षात येतो की नाही आपल्याला. आता तुम्हाला एकाच रंगाचे जर सगळे कागद दिले तर तुम्ही ओळखणार कशावरून? आकारावरून. हा आयत, कुणी गोल, कुणी त्रिकोणी, कुणी चौरसाकृती किंवा चौकोनी, म्हणजे वस्तूंचे आकार पण असतात ओळखण्यासाठी. तुम्हाला जर माणसं ओळखायची असली तर हा माणूस कसा, हा कसा आहे, कसा आहे, झोपाळू. हा कसा आहे, हसरा. हा कसा आहे, रडका आहे. हा कसा आहे, रागीट माणूस. हा कसा आहे, भित्रा माणूस आहे. आता जर तुम्हाला वस्तू बघितल्या, हार आणल्या आईने, तर तुम्ही म्हणाल मला सोनेरी हार पाहिजे, एक जण म्हणेल मला निळा हार पाहिजे. आता तुमच्या समोर 2-3 प्रकारची फुलं जर असली तर त्यातलं हे फुल सुगंधी आहे आणि सुंदर पण आहे, हे फुल पण सुंदर आहे, पण हे सुगंधी नाही, याला वास नाहीये. ही उदबत्ती आहे, धूप देवासमोर लावता, तिचा आकार दंडगोल आहे. दंडगोल म्हणजे पेन्सिलीसारखा, पेन्सिलीचा आकार पण दंडगोल आहे आणि ही पण सुगंधी आहे. आता ह्या नोटा आहेत, नोटांच्या अंगचा गुण कोणता? किंमत, संख्या. ही किती संख्या आहे? म्हणजे आपण नोट संख्येवरून ओळखतो. ही 50 रुपयाची नोट. किती रुपयाची? ही किती रुपयाची नोट आहे? ही किती रुपयाची आहे? ही किती रुपयाची आहे? आणि ही किती रुपयाची आहे? म्हणजे ती आणि या किती नोट आहेत रे? 1 2 3 4 5 नोट आहेत. म्हणजे माझ्याजवळ 5 नोटा आहेत, म्हणजे 5 हा सुद्धा एक त्याचा गुणच आहे. हार किती आहेत बरं? म्हणजे 2 हार, म्हणजे 2, हा त्याच्या अंगचा गुणच आहे. पेन्सिली किती आहे सगळ्या? 7 पेन्सिली. माझ्याजवळ 7 पेन्सिली आहेत, म्हणजे 7 ही सुद्धा संख्या विशेषण म्हणून धरली जाते. आता हा कडू निंब आहे. हा कडू निंब नावच कसं आहे, कडू निंब, कारण हा कडू आहे चवीला, आणि हा कडू असला तरी मात्र औषधी आहे. हा आहे कढीपत्ता, सुगंधी आहे आणि औषधी सुद्धा आहे. हा गवती चहा, हा सुद्धा औषधी असतो आणि याला पण सुगंध असतो. हे जे सगळे यांचे जे आपण गुण बघितले, या वस्तू कशा आहेत, तुम्ही सांगितलं कशा आहेत, त्या सगळ्या गोष्टीला काय म्हणतात मराठी भाषेत व्याकरणात? विशेषण. एखादी वस्तू कशी आहे त्या वस्तूचं वर्णन करणारा शब्द कसा आहे तो. चिंच कशी असते? मीठ असते, खारट, साखर असते गोड. हे त्याच्या अंगी असलेला गुण आहे. वर्णन केलंय त्या शब्दांनी, तो माणूस कसा आहे, तो पदार्थ कसा आहे, त्याला म्हणायचं विशेषण. आणि विशेषणाचे दोन प्रकार आपण शिकणार आहे, शिकलो इथं. कोणते शिकलो माहितीये का? या सगळ्या वस्तूंमध्ये गुण होते, गुण दाखवलेले आहेत, है की नाही? पहिला प्रकार होता गुणवाचक आणि दुसरा जेव्हा संख्या, त्यातून आपल्याला संख्या कळते तेव्हा दुसरा प्रकार असतो संख्यावाचक. संख्यावाचक विशेषण आणि हे गुणवाचक विशेषण, हे दोन प्रकार असतात. अजून तिसरा प्रकार आहे तो आपण नंतर शिकू.
मिरची आहे. ही पिकलेली मिरची आहे. पिकलेला आंबा आहे आणि गोड पण आहे. ही कच्ची कैरी आहे आणि आंबट पण आहे.
फूल हिरवे आहे. लाल फूल आहे. हे पिवळे फूल आहे. हे निळे फूल आहे.
पोपटी रंग आहे. पेन्सिल हिरवे आहे.
पेन्सिल पिवळी आहे.
हिरवी आहे. गुलाबी आहे. ही पेन्सिल काळी आहे पण ही मोठं आहे आणि लांब पण आहे.
पेन्सिल छोटी आहे पण टोकदार आहे.
हा कागद आयताकृती आहे. कागद गोल आहे. तीन कागद आहे. चौकोनी कागद आहे.
हे हार सोनेरी आहे, सुंदर पण आहे.
हा हार आहे, सुंदर आहे. हा फुल सुंदर आहे आणि सुगंधी आहे. म्हणजे सुगंधी आहे. जास्वंदीचे फुल सुंदर आहे.
आता सगळ्यांना सांग.
50चे नोट आहे, 100चे नोट, हे 200, हे 500.
20.
हा कडू सुगंधी आणि औषधी आहे. हा कडूपत्ता सुगंधी आणि औषधी आहे. हा गवती सुगंधी आणि औषधी आहे.
छान.
फूल सुंदर आहे आणि सुगंधी आहे. हे फूल सुंदर आहे पण सुगंधी नाही.
आणि उदबत्ती कशी आहे?
उदबत्ती सुगंध आहे आणि लंब आकारची आहे.
औषधी आहे.
कढीपत्ता कसा आहे?
सुगंधी आणि औषधी आहे.
आणि गवती चहा कसा आहे?
सुगंधी आणि औषधी आहे.
छान.